आलेलो आहे.
मधूनच परिचय नाही, कडीकून द्या परिचय हा सुरू करा.
माझं नाव सौ नंदिनी अनिल पंत.
बीडवर मध्येच बोलायचं.
नमस्कार, मी सुनीता भोसले, मास्टर ट्रेनर आणि आशा स्वयंसेविका.
द्या, सांगा आता.
Om Prakash Giri, master trainer, Beed.
Sarjerao Deshmukh, Parbhani, master trainer आणि फार्मसी ऑफिसर, आरोग्य विभाग.
अशोक रंगे, अ, पंचायत समिती जिंतूर, ग्रामसेवक.
नमस्कार, गजानन बाले शेवटे, ग्रामसेवक, पंचायत समिती पालम, जिल्हा परभणी.
नमस्कार, मी बळीराम खटेंग, ग्रामसेवक, पंचायत समिती परभणी.
नमस्कार, मी संगीता परदेशी, भडगाव तालुका, जिल्हा जळगाव.
ओके.
सांगा.
लक्ष गट आमच्या समोर जर ग्रामपंचायत सदस्याचा बसलेला असेल, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तर त्यांचं इंटेन्शन असतं की प्रशिक्षणातून आमच्या गावाला किंवा आम्हाला भेटणार काय? तर आम्ही सर्व त्याला असं संकल्पचित्र त्यांच्यासमोर निर्माण करू की तुमचं गाव आरोग्यदायी होण्यासाठी तुमच्या गावात काय गोष्टी असणं गरजेचं आहे, याच्याबद्दल काहीतरी ॲक्टिव्हिटी घेऊन प्रत्येकाला चिठ्ठी देऊन की तुमच्या गावात काय पाहिजे हे सांगा.
व्हेरी गुड.
आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यावर गाव सुंदर कसं दिसेल याचं एक संकल्पचित्र आम्ही त्यांच्यासमोर मांडू.
प्रत्येकाला
दुसरा टप्पा असा करू की हे करण्यासाठी मग नंतर त्यांचा भाग थोडा स्वार्थाचा येतो की आमच्या मग ह्याला काही योजना आहे, मग ह्याला काय योजना आहेत ह्या गोष्टी करण्यासाठी हे पटवून देऊ. आणि हे का करायचं, म्हणजे हे केल्यानंतर तुमचा बेनिफिट काय, तर लोक सुखी होतील, तुम्हाला जो म्हणजे या ग्रामपंचायतला योजना मिळतील, हे त्यांच्या बरोबर डोक्यामध्ये बसू शकतो आणि कसं करायचं हे नंतर सांगू शकतो.
सांगू का म्हणजे तर सर्वप्रथम आपल्याला त्यांना एक आदर्श आरोग्यदायी गावाला आम्ही त्यांना भेट द्यायला नेणार. त्या गावात आरोग्यासाठी त्यांनी गावामध्ये काय काय योजना केल्या आरोग्यदायी, समजा आदर्श गाव पोपटराव पवारांचं, हिवरे बाजार, पाटोदा किंवा अशा प्रसिद्ध गावाला आम्ही त्या ग्रामपंचायत सदस्याला, सरपंचाला त्या गावामध्ये त्यांनी कशा प्रकारे आरोग्य म्हणजे माणसाचं आरोग्यमान उंचवण्यासाठी काय त्यांनी तिथे योजना राबवल्या आणि कशा प्रकारे ग्रामपंचायतने विकास केला ती आम्ही त्यांच्या डोक्यात अगोदर रुजवणार. नंतर त्याची संकल्पना घेऊन आरोग्यासाठी त्या स्वतःच्या गावामध्ये त्यांनी ती अनुकरण करावं अशी त्यांना आम्ही विनंती करणार.
सुरुवातीला आपल्याला असंही त्यांना सांगता येईल की बाबा नेमकं तुम्हाला आरोग्य म्हणजे काय हे माहिती आहे का, आपला आज विषय काय आहे, आरोग्य म्हणजे काय, आरोग्यात काय काय समाविष्ट असलं पाहिजे. नंतर त्यांना आपल्याला असं विचार की बाबा तुमचं गाव आरोग्यदायी आहे का, असतील तर मग ज्यांनी आहे म्हणून मत आहे मग त्यांचे आपल्याला प्र म्हणजे काय आहे तर त्यांच्याकडून ते काढून घ्यावं लागेल. आणि नक्कीच सत्तर टक्के लोक म्हणतील की नाही, त्यांना माहीत आहे नाहीच आहे. मग नाही तर मग तुम्ही कधी काही विचार केला का, आता ह्या पदावर किती दिवस झाला आहात, अशा ट्रेनिंग आधी घेतल्यात का, तिथं काही युटिलाइज केलं का, मग तुम्ही आपण आज इथं जमलो तर आपल्याला मागच्यापेक्षा किंवा आता यापेक्षा आणखी चांगलं काही करायचं आहे. मग नाही तर मग काही तुमच्याकडे प्रश्न असतील, ज्या काही अडचणी आहेत, सांगा एक एक, आणि ते ऐकून मग आपल्याला त्यावरती त्यांचं ट्रेनिंगच्या माध्यमातून तसे विषय घेऊन ते निरासन करता येईल.
Very
Okay, thank you.
तुम्हाला काहीतरी, तुम्ही काहीतरी म्हणा.
म्हणजे आपण आता जशी फिल्म बघितली ना,
नाही, It it is very interesting.
म्हणजे आपलं स्वतःचं गाव, कारण प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या गावामधून आलेला असतो, सगळेच लोक एका गावातले नसतात. तर प्रत्येकाने आपल्या डोळ्यासमोर आपलं गाव गाव आणायचं आहे आणि त्याचं चित्र मांडायचं आहे एका कागदावर की ह्या ह्या गोष्टी माझ्या गावामध्ये आहेत. तर ज्या गोष्टी नाही आहेत आपण त्या तिथे करू शकतो. म्हणजे आम्ही अं, याचाच एक अं, म मुली आणि महिलांसाठी वाचनालय करायचं होतं, त्यावेळेस हा प्रयोग केलेला आहे की गावातल्या सगळ्या किशोरवयीन मुली जमून एका ठिकाणी शाळेच्या प्रांगणात असतील किंवा अंगणवाडी समोर असेल, तर त्यांना रांगोळीने आपलं गाव, गावामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी कुठे कुठे आहेत हे सगळं त्यांना मांडायला लावलं. आणि त्याच्यातून त्यांचं पुढे आलं की ह्या सगळ्या पुरुषांसाठी किंवा देवालय आहेत किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत, पण महिला आणि मुली एकत्र येऊ शकतील, त्या गप्पा करू शकतील, मनमोकळं करू शकतील अशी जागा नाही आहे, तर मुलींसाठी वाचनालय पाहिजे, हे त्यांच्याचकडून काढून घेतलं होतं. आणि अशा पाच गावांमध्ये वाचनालय केलेली आहे.
Very nice. मग हे आरोग्याच्या बाबतीत बाबतीत तुम्ही त्यांना प्रश्न काय विचाराल?
तर आपल्या गावात कुठल्या कुठल्या ठिकाणी अशा गोष्टी आहेत की म्हणजे आजार, आपल्या गावामध्ये कोणते आजार जास्त प्रमाणात होतात आणि ते कशामुळे होतात हे पण याच्यातून आपल्याकडे येऊ शकतं.
म्हणजे चित्र काढा.
कारण काय आहे, आता बऱ्याच ठिकाणी खेड्या गावांमध्ये आपण जिथे जातो वॉटर सप्लायची विहीर जिथे असते तिथेच गटारीचं पाणी बाजूला सोडलेलं असतं.
हा, मग आता तुम्ही आता आपण त्यांना काय करायला सांगतोय की जे काही त्यां- त्यांना माहिती आहे लिंकसाठी, ते आपण त्यांना काढायला लावतो.
हम्म, हम्म. काढायला लावतो.
म्हणजे त्यांचे सगळे सेन्सेस त्याच्यात येणार, म्हणजे इन्व्हॉल्व्ह होणार. मग तुम्ही त्यांना असा प्रश्न सांग विचारू शकता की आपल्या गावातल्या अशा गोष्टी आठवा की ज्याच्यामुळे आपल्या आरोग्याला धोका आहे आणि ते ते काढा किंवा हा, म्हणजे मग त्याचा विचार करा आणि ते चित्र स्वरूपात तुम्हाला तुम्ही आम्हाला काढून दाखवा.
आरोग्याला
कसं यायला आहे, कुठेतरी पाणी साचतंय काहीतरी, हा म्हणजे
म्हणजे एखादं असं अं, गटारीचं पाणी वगैरे जिथे साचतं ते पण ते लगेच सांगतात की ज्याच्यामुळे डास होतात, ते होतात.
हा आणि जेवढं त्यांना माहिती असतं, आपल्याला त्यांना असं अपेक्षितच नाही की त्यांना अ, खूप माहिती असेल, हां, पण आपण सुरुवात करतोय त्यांना जे माहिती आहे त्याच्या वरती, म्हणजे काहीतरी एक रिलेट करता येतं माणसाला.
हातपंपावर महिला धुवायला
आणि ते आपण असं पण होतं ना, आता कसं आम्ही बोलते झालो, एखादी ऍक्टिव्ह महिला असते ती स्वतःहून बोलते, मग लगेच तिच्या बाजूची लगेच सांगते हो माझ्या गावात तर असं आहे, मग असं आपण करू शकतो असं होतं ते.
असं हा, असं चार. Very good, very nice, super. हां, या.
मॅडम.